महाराष्ट्राच्या आजवरच्या इतिहासात सर्वात कमी वयात म्हणजे अवघ्या 38 वय वर्षी sharad pawar यांनी मुख्यमंत्री पदाची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर स्वतःहून घेतली. sharad pawar पुढे 4 वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. यातील एकही वेळा त्यांना 5 वर्षांचा कालावधी पूर्ण करता आला नाही, पण त्यांनी मुख्यमंत्री म्हणून केलेले काम महाराष्ट्रातील जनतेच्या कायम लक्षात राहील असे आहे. विशेषतः महिलांच्या बाबतीत त्यांनी घेतलेले निर्णय महिलांचे खऱ्या अर्थाने सबलीकरण करणारे आहेत. महिलांना घरबसल्या 1,500-2 हजार रुपये देऊन ऐतखाऊ बनवण्याची योजना sharad pawar यांनी कधी आणल्याच नाहीत. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्याबरोबरच राजकारणातही स्थान निर्माण करण्याची संधी sharad pawar यांनी मिळवून दिली. यशवंतराव चव्हाण यांच्यापासून ते आताच्या एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत आजवर झालेल्या मुख्यमंत्र्यांमध्ये sharad pawar यांनी केंद्रीय राजकारणासह महाराष्ट्राच्या राजकारणावर स्वतःचा असा एक दबदबा कायम राखलाय. नमस्कार, मी सोनाली पालव, मुंबई आउटलुक मध्ये आपलं स्वागत. वसंतदादा पाटील यांचे सरकार कोसळल्यानंतर sharad pawar यांनी जनता पक्ष, शेकाप आणि अन्य डाव्या पक्षांच्या मदतीने पुरोगामी लोकशाही दल अर्थात पुलोदचे सरकार स्थापन केले. त्याआधी पवार यांनी समाजवादी काँग्रेस या स्वतःच्या पक्षाची स्थापना केली होती. वसंतदादा पाटील यांचा विश्वासघात करून sharad pawar यांनी हे सरकार स्थापन केले असा आजही आरोप केला जातो. त्यात काही प्रमाणात तथ्य आहे, पण हे सरकार पडावे अशी वसंतदादा यांचीही इच्छा होती. पण काँग्रेसचा विरोधक असलेल्या जनता पक्षाशी युती करून नवे सरकार स्थापन व्हावे याला दादांचा विरोध होता. पण sharad pawar यांना यशवंतराव चव्हाण यांचा पाठिंबा असल्याने sharad pawar यांनी धाडस केले. काँग्रेसचे 40 आमदार फोडून sharad pawar दादांच्या सरकारमधून बाहेर पडले आणि जनता पक्ष शेकापच्या मदतीने सरकार स्थापन करत वयाच्या 38व्या वर्षी महाराष्ट्राचे सर्वात तरुण मुख्यमंत्री म्हणून sharad pawar यांनी 18 जुलै 1978 ला शपथ घेतली. वयाच्या 27व्या वर्षी आमदार, 31व्या वर्षी मंत्री झालेले sharad pawar यांनी मोठ्या हिमतीने पुलोद सरकारची धुरा आपल्या खांद्यावर घेतली. त्यांच्या सरकारमध्ये अनुभवी मंत्र्यांची कमतरता होती, पण sharad pawar यांनी एकट्याने हे शिवधनुष्य पेलले. त्यासाठी पवार यांनी पहिले काम केले प्रशासकीय अधिकाऱ्यांना विश्वासात घेतले. वसंतदादा पाटील मुख्यमंत्री असताना सरकारी कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्यांसाठी 54 दिवस संप केला होता, पण दादा मागे हटले नाहीत. त्यामुळे सरकारी कर्मचारीही दादांवर नाराज होते. sharad pawar यांनी मुख्यमंत्रीपदाची धुरा हाती घेतल्यावर सरकारी कर्मचाऱ्यांच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या. त्यामुळे स्वाभाविकपणे सरकारी अधिकारी sharad pawar यांच्या धोरणांना मदत करत गेले. पुलोदचे पहिले मंत्रिमंडळ sharad pawar यांच्यासह उत्तमराव पाटील, सुंदरराव सोळंके, अर्जुनराव कस्तुरे, गणपतराव देशमुख आणि निहाल अहमद या 6 जणांनी मिळून बनले होते. पण पवारांनी नंतर मंत्रिमंडळाचा विस्तार केला. त्यात संगणकराव चव्हाण आणि राजाराम बापू पाटील यांचाही समावेश केला. मोठे बहुमत नसताना आणि सरकार चालवण्याचा दांडगा अनुभव नसतानाही sharad pawar यांनी 2 वर्षे चांगले सरकार चालवले. मात्र केंद्रात जनता पक्षाचे सरकार जाऊन पुन्हा इंदिरा गांधी सत्तेत येताच महाराष्ट्रातील पुलोदचे सरकार बरखास्त करून राष्ट्रपती राजवट लागू केली. राष्ट्रपती राजवट लागू करण्यासाठी तसे कोणतेही कारण त्यावेळी घडले नव्हते. पण sharad pawar यांनी अर्स काँग्रेस आणि इंदिरा काँग्रेसचे संयुक्त सरकार पडून पुलोदचे सरकार स्थापन केले होते. या एका आकसातून महाराष्ट्रात पहिल्यांदाच राष्ट्रपती राजवट लागू झाली. त्यानंतर झालेल्या निवडणुकीत समाजवादी काँग्रेससह पुलोदला पराभवाचा सामना करावा लागला. यानंतर तब्बल 8 वर्षे शरद पवार सत्तेपासून दूर राहिले. तसे पाहायला गेल्यास काँग्रेसच्या राजवटीविरोधात उघडबंद करणारे शरद पवार हे पहिले नेते होते. पवार यांनी पुढे काँग्रेसमध्ये प्रवेश केला, पण ते आपल्या पद्धतीनेच पक्षात राहिले आणि स्वतःच्या पद्धतीनेच काँग्रेसमधून बाहेर पडले. पुलोदचे सरकार पडल्यानंतर 1986 पर्यंत शरद पवार विरोधी पक्षात राहिले. इंदिरा गांधी यांच्या निधनानंतर त्यांना पुन्हा काँग्रेसमध्ये येण्यासाठी गळ घालण्यात आली आणि ते 86 ला औरंगाबाद येथील त्यांनी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केला. तरीही पुढे 2 वर्षे त्यांना दिल्लीतील काँग्रेस नेत्यांनी सत्तेपासून दूर ठेवले. त्याकाळी इंदिरा गांधी यांच्या हत्येनंतर मिळालेली सहानुभूती कमी होऊन देशभर काँग्रेस विरोधी वातावरण तयार होत होते. पोटनिवडणुकांमध्ये काँग्रेसचे उमेदवार पराभूत होत होते. महाराष्ट्रातही मुंबईतील पार्ले मतदारसंघात शिवसेनेचे डॉक्टर रमेश प्रभू विजयी झाले होते. अशा स्थितीत राज्यात पुन्हा काँग्रेस उभी करायची असेल तर शरद पवार यांना पर्याय नाही, असे वातावरण काँग्रेसच्या नेत्यांनीच तयार केले. वसंतदादा पाटील यांनीच पुढाकार घेऊन शरद पवार यांना मुख्यमंत्री बनवण्यासाठी पक्षश्रेष्ठींकडे आग्रह धरला आणि 24 जून 1988 ला शरद पवार दुसऱ्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. 1988 ते 1991 या काळात शरद पवार दोनदा मुख्यमंत्री झाले. त्यानंतर मात्र त्यांना केंद्रात संरक्षण मंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आली आणि शरद पवार दिल्लीत गेले. बाबरी मशीद पडल्यानंतर मुंबईत जातीय दंगल उसळली होती. ही परिस्थिती हाताळण्यात त्यावेळचे मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक कमी पडत होते, असे पक्षाच्या वरिष्ठांना वाटल्याने शरद पवार यांना पुन्हा महाराष्ट्रात पाठवण्यात आले आणि शरद पवार चौथ्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. 4 वेळा मुख्यमंत्री झालेल्या शरद पवार यांनी मुख्यमंत्री म्हणून घेतलेले अनेक निर्णय महाराष्ट्राच्या सामाजिक, राजकीय, आर्थिक प्रगतीला दूरगामी हातभार लावणारे ठरले. 1978 ला पुलोदचे सरकार स्थापन झाल्यावरच शरद पवार यांनी मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराच्या विषयाला हात घातला, पण त्याला मराठवाड्यातून मोठा विरोध झाला. जातीय दंगल झाली, त्यामुळे पवारांनी हा विषय बाजूला ठेवला. पण 1993 ला मुख्यमंत्री पदाची धुरा हाती घेतल्यावर पुन्हा नामांतराला पवारांनी हात घातला आणि 14 जानेवारी 1994 ला मराठवाडा विद्यापीठाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असे नामांतर झाले. शरद पवार यांच्या कारकिर्दीत महिला सबलीकरणाचे अनेक निर्णय झाले. किंबहुना महिलांच्या बाबतीत त्यांच्या इतका पुरोगामी दृष्टिकोन महाराष्ट्राच्या आजवरच्या एकाही मुख्यमंत्र्यांनी दाखवला नाही. महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षण देण्याचा देशातील पहिला निर्णय शरद पवार यांनी घेतला. आपल्या मंत्रिमंडळात शरद पवार यांनी विमल मुंदडा यांना स्थान देत आपले महिलांविषयीचे धोरण त्यांनी स्पष्टच करून टाकले. 1993 साली त्यांनी राज्यात महिला आयोगाची स्थापना केली. तर एखाद्या ग्रामसभेत 756% महिलांच्या संमतीने ठराव झाल्यास गावात दारूबंदी करण्याचा निर्णय पवारांनी घेतला. पोलीस भरतीत महिलांना प्राधान्याचे स्थान देण्याचे धोरण शरद पवार यांनी राबवले. शरद पवार यांचा मागास जातींच्या बाबतीतही स्पष्ट दृष्टिकोन होता. देशात मंडल आयोगाच्या शिफारसी लागू करणारे महाराष्ट्र हे पहिले राज्य ठरले होते. पवारांनी केवळ ग्रामीण वंचित महिला विकासाचेच नाही तर शहरी विकासाचेही व्यापक धोरण राबवले.
पुण्यात हिंजवडी येथे उभारलेले IT park ही sharad pawar यांचीच देण. मुंबईतील सध्या साऱ्या जगाचे लक्ष वेधून घेणारे आंतरराष्ट्रीय व्यापार संकुल म्हणून ओळख असलेल्या बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सची ही उभारणी sharad pawar यांच्या कल्पनेतून झालेली आहे. sharad pawar यांनी साऱ्या देशात महाराष्ट्राची पुरोगामी राज्य म्हणून आपल्या धोरणातून प्रतिमा पक्की केली, पण त्यांच्या काही धोरणांचा काँग्रेसला फटकाही बसला. मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराने मराठवाड्यात 1995च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला मोठा फटका बसला. शिवसेना भाजप युतीचे तब्बल 22 आमदार मराठवाड्यातून निवडून आले आणि पहिल्यांदाच बिगर काँग्रेस विचाराचे सरकार महाराष्ट्रात स्थापन झाले.